1988मध्ये ऑपरेशन ब्लॅक बोर्ड ही योजना सुरू केली. प्राथमिक शाळांचा दर्जा सुधारणे, किमान शैक्षणिक गरजांची पूर्तता करणे, सुयोग्य अशा किमान दोन वर्गखोल्या व स्वच्छतागृह बांधण्यासाठी निधी देणे, दोन शिक्षकांपैकी एका शिक्षकाची नियुक्ती, फळा, नकाशा, प्रयोग साहित्य, ग्रंथालय, मैदान व क्रीडा यासाठी पैसा उपलब्ध करून देणे.
प्राथमिक शाळांचा दर्जा सुधारणे, किमान शैक्षणिक गरजांची पूर्तता करणे, दोन शिक्षकापैकी एका शिक्षिकेची नियुक्ती, शाळा, फळा, नकाशा, प्रयोग साहित्य, ग्रंथालय, मैदान व क्रीडा साहित्य यासाठी शाळांना पैसा उपलब्ध देणे.
प्राथमिक शाळांचा दर्जा सुधारणे, किमान शैक्षणिक गरजांची पूर्तता करणे, दोन शिक्षकांपैकी एका शिक्षकाची नियुक्ती, फळा, नकाशा, प्रयोग साहित्य, ग्रंथालय, क्रीडा व मैदान यासाठी शाळांना पैसा उपलब्ध करून देणे. या बाबी ऑपरेशन ब्लॅक बोर्डमध्ये समाविष्ट होत्या.
प्राथमिक शाळांचा दर्जा सुधारणे, किमान शैक्षणिक गरजांची पूर्तता करणे, दोन शिक्षकापैकी एका शिक्षिकेची नियुक्ती, फळा, नकाशा, प्रयोग साहित्य, ग्रंथालय, मैदान व क्रीडा साहित्य यासाठी शाळांना पैसा उपलब्ध करून देणे.